नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. त्याच्यावरल्या पुतण्या मुलग्याचा वाढदिवस. त्या पुतण्यानं फोन केला याला. या आमचं कसं आहे, कुणाच्या घरातला वाढदिवस असला की सगळे एकत्र होऊनच वाढदिवस. सात वाजता फोन आला, या की वाढदिवसाला येऊया की म्हणून. आमच्या सर्वेचे मित्र म्हणा जरा शूटिंग करा की, म्हणालो करूया की. आमच्या शीर्षाने इकडे केकचा अर्धा भाग संपवून टाकला. म्हणालो सर्वेला का बाबा लवकर नाही तर बुक्का उसळला असता तरी आम्हाला. तो छोटा म्हणून दणक्यातच होता हो. मला तरी वाटते मित्रांनो, एक ते तीस वर्षापर्यंतच वाढदिवसाची मजा असते. ती सुरू झालं का नाही आता लई लोड वाढते हो. हे काम केल्याशिवाय हातात काय नसते हो. आयुष्याचा टर्निंग पॉईंट म्हणा की एकतीस वय संपल्यानंतर. पोरांचं सांगालोय मी तुम्हाला, त्यांची काय बुद्धी मला वाटते सहा वर्ष अगोदरच असते हो पोरांच्या पेक्षा. मुलींचं लहान वयात म्हणजे अठरा एकोणीस वर्ष लग्न झालं तरी पण समजदार असतात हो त्या. पोरं केव्हा समजदार असतात? तीस वर्षापर्यंत दंगा मस्ती असतात हो. भावकीच्या उपस्थितीत वाढदिवस झाला, खरं भावकीच्या अनुपस्थितीत लोक ती ऑनलाईन आलती बघा. हे बघा ऑनलाईन लोक हे कुठे गेले बघा की, आता बागडी परिवार कुठे आहे बघा की. ऑनलाईन कॉल केल्यावर बरं वाटले खरं, सगळी एकमेकाला भेटली तो.
हे हात आहे का नाही, ह्यो असं.
आपला आनंद सगळ्यांनी वाटून होऊन म्हणून सगळ्यांनी हात करा बाबा म्हणालो. फॅमिली हात करून झाले, पोरं हात करायला बघा, भांडणं पण करायला. काय आता बोलायचं याचं सांगा. पुढे सगळं झालं, वाढदिवस ज्याचा आहे तो मध्ये केक खाऊन जावा. मी म्हणतो अरे आम्ही का सोडणार आहे, द्या की बाबा खावे.
वा की रे बाबा.
तर आमच्या पोरांच्यावर केक बसून खाला की मग. चा वाढदिवस झाला, पोरं वाढदिवस करा आलीत नो काही पोराने बुक्का उचळा की सर्वेचा जवळ निळीच्या दोन बाटल्या आणल्या आणि स्प्रे हो. म्हणजे स्वप्नाने म्हणाले एक टाकशीला का नाही, एक दिसशीला का नाही वापर. पोरं हसायला लागले, पोरं मजा करत बसल्यात हो. नवीन पिढी नवीन क्रेज हो. कशी पण असू दे, काळजी पोरांनी घ्यायला पाहिजे घरातल्या लोकांची आणि समाजाची. बाय.